श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही कारण हे दडलेलं असतं. अकारण कोणतीही गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडत नाही. बहुतेकदा असं होतं की आपल्याला काही आंतरिक आणि भौतिक कष्ट हे आपल्याला होत असतं. आता कित्येक कारणापैकी एक कारण म्हणजे काय तर अंकशास्त्र. आपण लहानपणापासून अंकशास्त्र हे शिकत आलो आहे, म्हणजे पाहत आलो आहे. कारण 1, 2, 3 हे अंक आपल्याला तर माहीतच. 2चा पाढा पण आपण शाळेमध्ये शिकवलेला असतो. हे सर्व अंक आपण लहानपणी शाळेत शिकवलेलं असतोच. परंतु ह्या अंकाचं काही अंकशास्त्र असतं का हे आपल्याला कधीही माहीत नसतं. परंतु तेच अंक आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आपले गुण, स्वभाव, व्यवसाय काय हे सांगत असतात. तर ते अंक आपल्या आयुष्यात काय सांगतात ते आज आपण पाहणार आहोत. 1 ते 9 अंकामध्ये आपल्या अंकशास्त्र हे शिकवलं जातं. जसं की 31 ते 1 म्हणजे 1 ते 31 या जन्मतारखा आहेत. परंतु इथं आपल्याला फक्त एकच अंक धरायचा आहे. जसं की 20, तुमची जन्मतारीख जर 20 असेल तर 2 अधिक 0 बरोबर 2 अधिक 0 बरोबर 2 हा आणि 2 हा एक अंक आपल्याला काढायचा असतो. म्हणजे तुमची जन्मतारीख जर 29 असेल तर 2 + 9 बरोबर 11. आता 11 आले ना, 11 म्हणजे 2 अंक आले, तर 11ला आपल्याला 1 + 1 बरोबर काय येतं आपल्याला 2 येतं ना. मग आपल्याला भाग्यांक आपल्याला हा 2 आलेला आहे हे समजायचं. तर प्रत्येक अंकाला एकच अंक हा ग्राह्य धरला जातो. तुमची जन्मतारीख 1 असेल तर 1 ते 9 असेल तर तो 1 ते 9 हा तुमचा भाग्यांक येतो. परंतु तुमची जन्मतारीख जर 10 असेल तर 1 + 0 बरोबर 1 हा एक अंक येतो. 1 + 2 असेल म्हणजे तुमची जन्मतारीख समजा 15 असेल तर 1 + 5 बरोबर 6, 6 हा तुमचा भाग्यांक आला. हा तुम्हाला आता कळलंच असेल. तर ह्या भाग्यांकावरून आपला स्वभाव कसा आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम एक अंक हा कोणता स्वभाव दर्शवतो? जसं की एक जन्मतारीख म्हणजे 1, 10, 19, 28 यांचा भाग्यांक हा 1 आहे. 1 हे अंकाचे लोक यांचा स्वामी सूर्य आहे. सूर्य कसा असतो? तप्त असतो, त्याची ऊर्जा तो सर्वांना देतो. म्हणजेच काय तर सूर्य हा संबंध ग्रहाचा असं म्हटलं जातं की तो असा एक ग्रह आहे जो तप्त का असताना परंतु ऊर्जा तो सर्वांना देतो. तो आपल्याला काही ठेवत नाही, इतरांसाठी तो सर्व देत असतो. म्हणजे तो एक अंकाचा व्यक्ती हा सर्वांना सपोर्ट करणारा असतो, तो मिळून मिसळून काम करणारा असतो, तो सर्वांना आपलं म्हणजे आपल्यापाशी जे काय आहे ते वाटण्याचा प्रयत्न हा एक अंक हा करत असतो. एक अंक हा रवी हा कसा स्वतंत्र विचारसरणीचा असतो, म्हणून तो अतिशय बुद्धिवान, महत्त्वाकांक्षी असतो. तसेच एक अंकाचे व्यक्ती अधिकारीही बनतात, कारण ते सूर्य आहे. सूर्य म्हणजे तो स्वतंत्र आहे, म्हणून एक अंकाचे व्यक्ती हे अधिकारी हे बनू शकतात. नंतर दुसरा आहे 2 अंक. 2 अंक हा चंद्राशी निगडीत आहे. चंद्र कसा शांत, शीतल, थंड आहे. तो आपुलकी, सदाचारी, त्यांची भावना, ऐक्याची भावना त्याच्यामध्ये असते, म्हणजे तो सर्वांना धरून चालणार आहे. त्यांच्यामध्ये ऐकण्याची क्षमता आहे. छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांना भीती वाटते, पटकन नैराश्य येतं त्यांना, अस्वस्थता वाटते, कधी कधी काय होणार असं त्यांना वाटत असतं. ते 15 दिवसात काम करतात आणि 15 दिवस आराम करतात. म्हणजे कसं चंद्र हा आमुषा पौर्णिमा कसा म्हणतात त्या टाईपच 2 अंकाचे व्यक्ती असतात. आमुषा पौर्णिमेला काम करायचं. त्या आपल्या आयुष्यात खूप पुढे जातात, त्यांचं करिअरमध्ये ते खूप असं पुढे जातात असं सांगितलं जातं. तर त्यांनी काय करायचं, डिप्लोमा ह्याच्यामध्ये त्यांचं करिअर निवडलं तरी अतिउत्तम, कारण ते चंद्राचे असतात, त्यामुळं त्यांच्याकडं जास्त लक्ष द्या, कारण ते छोट्या छोट्या गोष्टी त्यांना अनामिक भीती हे वाटत असते. करिअर क्षेत्रात सांगायचं झालं तर त्यांना द्रव पदार्थाच्या निगडीत म्हणजे पाण्याशी जे निगडीत आहेत ना त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. राजकारण, समाजकारण इत्यादी ठिकाणावर पण ते उच्च पदावर जाऊ शकतात. तिसरा अंक हा गुरुग्रहाशी संबंधित आहे. हा अंक खूप छान आहे. त्यांचे विचार खूप चांगले असतात, आपलेपणाने ते वागणारे असतात, महत्त्वाकांक्षी असतात, पुढारी पण त्यांना प्रत्येक कामात मिळत असतं. ते राजकारणामध्ये त्यामुळे जास्त दिसतात. त्यांना इगो खूप असतो. इगो असल्यामुळे त्यांच्यात अहंकार तर नक्कीच असणार, त्यामुळे त्यांचा अहंकार थोडा कमी करा. तसेच ते खूप हुशार असतात, त्यामुळे ते शैक्षणिक क्षेत्रात पण खूप पुढे जाऊ शकतात, कारण गुरु नंबर हा खूप छान आहे, त्यामुळे ते शैक्षणिक क्षेत्रात पण चांगले असतात, राजकारणामध्ये पण ते चांगले पुढारपण हे करू शकतात. चौथा अंक हा खूप संघर्षमय आहे. त्यांच्या कार्यात ते खूप व्यस्त असतात, काम करायला त्यांना खूप आवडतं. गरजू व्यक्ती असतील त्यांना ते मदत करतात. ते रूढी परंपरा पाळणारे असतात, म्हणजे ते पूर्व परंपरेनुसार जे आले त्यातच ते खूप त्यांना ते मानत असतात. ते अतिशय हुशार असतात, परंतु त्यांना यश हे उशिरा मिळतं.
त्यामुळं सगळ्यात संघर्षमय आयुष्य म्हणलं तर 4 भाग्यांकाचं आहे, कारण त्यांना यश मिळतं पण खूप उशिरा मिळतं, नाहीतर खूप लवकर पण यश ह्यांना मिळू शकतं. त्यांचं व्यवसाय सांगायचं झालं तर ते फिरतीचं काम करताना दिसतात. तिथं कमिशन भेटेल तिथं ती व्यक्ती दिसतात. म्हणजे LIC agent, खरेदी विक्री याच्यामध्ये जिथं म्हणजे जास्त कमिशन असतं, फायदा मिळतं त्या क्षेत्रात 4 अंकाचे व्यक्ती दिसतात. नंतर आहे 5. 5 म्हणजे 5, 23, 14 यांचा भाग्यांक हा 5 आहे. हे बुध ग्रहाचा प्रभाव यांच्यामध्ये जास्त असतो. त्यांचा अंक हा विषम अंक असल्यामुळे विषम अंक हा स्ट्रॉंग असतो, परंतु 5 अंक हा मधोमध आहे, तो सर्वांना सामावून घेणार आहे. म्हणजे 1 ते 4 मध्ये नंतर 5, 5च्या पुढे 5 ते 9, म्हणजे हे 4 4 8 आणि 5 हा मधात येतो, त्यामुळं हा सर्वांना सामावून घेणार आहे. हे लोक इंजिनियर यामध्ये तर दिसतातच, परंतु हे लोक कसे खूप आळशी असतात. त्यांना ध्येयापर्यंत पोहोचायला यश मिळतं, परंतु ते खूप आळशी असल्यामुळे पालकांनी थोडी इथं काळजी घ्यायची. पालकांनी आपल्या पाल्याला नेहमी मोटिवेशन करायला तुम्ही यांना द्या, कारण त्यांना तुम्ही सारखं मोटिवेट करा. मोटिवेट केल्यामुळं आळस त्यांना येणार नाही, त्यामुळे ते खूप छान कामं करतील. हे लोक खूप व्यवहारदक्ष असतात, धूर्तपणा यांच्याकडे आहे. बिन भरोशाचे म्हणजे बिनभरोशाचे हे लोक असतात. एखादं काम करतील की नाही याबद्दल ते काही सांगता येत नाही. म्हणजे ह्या लोकांकडे आळस असल्यामुळं ते बिनभरोशाचे आहेत. म्हणजे फक्त आळस आहे म्हणून बिनभरोशाचे आहेत, बाकी इतर गोष्टी नाहीत. कारण त्यांना आळस असल्यामुळे आपण त्यांना एखादी गोष्ट सांगितली तर ते करून येतीलच का नाही ह्याची काही शक्यता नसती, म्हणून हे बिनभरोशाचे असतात. एखादे काम करतील का नाही याचा काही भरोसा नाही. तसेच या लोकांचा ग्रह बुध आहे, त्यामुळे हे लोक खूप असे बुद्धिमानही आहेत. नंतर आहे सहावा भाग्यांक हा 1, 15, 24 यांचा भाग्यांक 6 आहे. हे शुक्रग्रहाशी संबंधित आहे. हे शुक्रग्रहाशी संबंधित असल्यामुळे हा अंक लक्ष्मीच्या प्राप्तीचा आहे. म्हणजे भाग्यशाली अंक म्हटलं तर 6 आहे, तो लक्ष्मीचा आहे. या जन्माला येणारी मुलं हे लक्ष्मीचे स्वरूप असतात, म्हणून हे मुलं लक्झरी आयुष्य हे जगत असतात. ह्या व्यक्तीला कशाचीही कमी देवाने दिलेली नसते, त्यामुळे हे लक्झरी आयुष्य जगत असतात. कुणाशी ते भांडत नाहीत, शांत आहेत, सर्वांना मिळून मिसळून हे लोक राहतात. सातवा अंक हा नेपच्यून आहे. एकच ठिकाणी ते टिकून राहत नाहीत. 15 दिवस या ठिकाणी काम करतात, दुसऱ्या वेळेस 15 दिवस दुसऱ्या ठिकाणी शिकायला जातात. म्हणजे एकाच विषयात त्यांची पकड बसत नाही, त्यामुळे एक ठिकाणी झालं की दुसऱ्या ठिकाणी पळतात, त्यामुळे त्यांना यश येत नाही आणि यश नाही आल्यामुळं ते डिप्रेशनमध्ये जातात. त्यांना नैराश्य येतं, अस्वस्थ वाटतं, ते सर्व सारखं विचार करतात.
त्यामुळे ह्यांना मोटिवेट करायची खूप गरज आहे. त्यांना मोटिवेशन तुम्ही नक्कीच करा. तर ह्यांचं करिअर हे आयुर्वेदिक डॉक्टर, योगा, मेडिटेशन, योगा ह्याच्यामध्ये आहे. ह्या लोकांनी एवढं नक्की काळजी घ्यायची की अस्वस्थ आणि नैराश्य यांना लवकर येतं, त्यामुळे त्यांनी मेडिटेशन आणि योगा याच्यावर जास्त भर द्या. आठवा, 8 हा अंक 8, 17, 26 हा अंक शनीशी निगडीत आहे. शनी कसा हुशार, शांत असा आहे. स्वतःच्या कामाकडेही लोक लक्ष देणारे आहेत. ते शांत आणि हुशार आहेत. यांच्या विरुद्ध जर वागलं ना, म्हणजे त्यांनी जर त्यांचा स्वभाव सोडला, शांत तर आहे ते, त्याच्या विरुद्ध जर वागले तर शनी महाराज ह्यांना यश देत नाहीत, कारण ह्यांच्यावर शनीचा पगडा आहे. त्यामुळं ह्यांनी जर ह्या लोकांनी चुकीचे निर्णय घेतले किंवा चुकीची जर कामं केली तर ह्यांचा भाग्यांक 9 आणि 9 हा शनीशी असल्यामुळं त्यांना लवकर यश मिळत नाही, कारण शनीची त्यांच्यावर पकड बसते. मग ह्यांनी काय करायचं, कुठलाही निर्णय घेताना तो चुकीचा नाही याची काळजी घ्या. कुठल्याही कामामध्ये त्यांनी शिस्त प्रामाणिकपणाने तुम्ही काम करा, नक्कीच तुमच्या दारात म्हणजे यश खेळेल. ही लोक जज, अधिकारी म्हणजे चांगले अधिकारी बनण्याचे ह्याचे आहेत. त्यामुळे न लाच घेणारी माणसं तर हे 8 नंबरचे असतात, कारण त्यांचा शनी असल्यामुळे ह्यांना लाचखोरीही करणं जमत नाही, नाहीतर ह्यांच्यावर शनीची प्रभाव होतो आणि कुठलीही कामं होत नाहीत. नंतर आहे 9. 9 म्हणजे 9, 18, 27 यांच्यावर मंगळ ग्रहाचा प्रभाव आहे. हे खूप उत्साही माणसं आहेत, धडाडीचे आहेत, तडप, जोम म्हणजे डॅशिंग माणसं म्हटलं तर 9 अंकाचे आहेत. 9मध्ये 9 मिळवलं तर 18 येतं आणि 18मध्ये 1 आणि 8 म्हणजे 9, म्हणजेच ही काय तर सर्वांना सामावून घेणारी माणसं आहेत. कुणालाही ते कुठल्याही कामात पटकन धावून येणारे आहेत. मनाने ते स्वच्छ आहेत. त्यांच्यासारखा 9 अंकासारखं कुणीही नाही. विषम संख्याही स्ट्रॉंग असते, त्यातली त्यात 9 अंक हा छान मानला आहे. तर हे 2025 हे पण 9 अंकाशी संबंधित मानलं आहे, त्यामुळे हे विषम संख्येसाठी खूप चांगलं जाणार आहे असंही सांगितलं जातं. तर 1 ते 9 अंक हे खूपच छान आहेत, परंतु 4 आणि 8 अंकाला जरा उशिरा यश मिळतं, त्यामुळं त्यांनी पण घाबरून जायचं कारण नाही. थोडं कष्ट केलं तर त्यांना उशिरापर्यंत नक्कीच यश मिळेल आणि ती त्यांच्या क्षेत्रात खूप असं चांगलं काम करू शकतात. त्यामुळं तुम्ही हे जे काही 1 आणि 9 अंक सांगितलं आहे त्यानुसार वागला तर तुमचं पण नक्कीच चांगलं होईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.